जय सेवालाल.
अरे भैया, ई जे म सांभळ रो अब की तम रातुणा अग्यार वाजे लगू, बारा वाजे लगू तम रात दन काम करतानी आत्रा जे समजा पब्लिक गोळा करताय, बारा बारा वाजे लगू, एक एक वाजे लगू जे समजा तम जागरण करे छो आणि जे समजा हातभार जमा करे छो, हाई कशी चालू करे छो?
हम्म. हम्म. हा.
काय તમારે સારું કાંઈ કાંઈ नेमका કાંઈ અડચણ આવगी તમે नेमका?
नाही, हमार सारू काहीच नाही. हम एक रातंदाड जे काम करेचा, ही समाजेर सेवा करे सारू करेचा.
हा हा
आणि ही जे नानच हमेन एक काशीनाथ भ्या चळवळ काढो, वो चळवळेमय हमेन वर काम आवडे आणि वर रूपरेषा आच लागी करताना हम भी बाकी से छोडताना समाजेर काम करे सारू संदेश भ्या हुबरोच उपेक्षित वर्ग लढा सारू एक स्वतः पक्ष काढायचं आणि ओरमाई वो हुबरेच.
हो हा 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 हा
आणि ये अठरा ते वीस वर्षे ती कुहारे रेन तळे गाळेम जात आणि लोकूर गाळी गचोळ खान बी काम किदेचं, अहोरात्र फरन वो काम किदेचं.
हो हा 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 हा
वंदू सरू हम रातमा ये आपले गोर भाईनं गोळा करतानी वनूर काम वनूर खांदेन खांदो लगान लगाय सारू हम रातंदाड काम करेचा.
हा हा
आणि भिया हुबरेच आणि वो निवडून आयचा आहे. आणि वरकन तो काही पिसा आदला छे वर जे हायचं सारी समाजन स म्हणजे अर्पित कर मेलोच भिया.
हा हाव.
वर सर्व हम शेन थोडा वरती पडती करण शेन सहकार्य करताना भिया मदत करे.
म्हणजे तम हातभार लगाता ही समजा से पूरे पाच पचास रुपया, दस रुपया, पचास रुपया, सौ रुपया समजा जमा करता नहीं समाजे गंती, आपले समाजे गंती समजा गोळा हातभार करता आज लोक पेलो समाजचं, आज लोक पेलो समाजचं की भाव समाजे माहिती आज लोकसभा निवडणूक समाज माहिती गोळा करताय जर समजा तम नेता निवडून लारेचो તમારે આટલી કાંઈ તાકત છે કે આટલા કાંઈ વિશ્વાસ છે તમારે પર કે આવું નેતા તમારે સારું જરૂર કામ કરીએ?
हा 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 बरोबर. हा तो ठीक छ. तो ई हा ये अंगाडी पेले हमें ना म्हणजे आपले समाजेनं लोक केतने की ई समाज बोटी दारू पर वकेवाळा आणि ये रांग वकमेलेचा हम ले मेलेचा पिसा लेतानी लोकुला धास मेलेचा जोडा वठायर काम कर मेलेचा.
हा हाव हा हा हाव
पण सेवा भाई हमें शक्ती दिनो.
हा
एक संदेश भ्या हीरा आपले समाजेમાં जन्मेन आयो, वो नोकरी लागेर बादेम भी तीन सौ एकर जमीने पर पाणी फेरतानी याडी बाप घरदार छोडतानी वो आओ रात्र समाजे सर्व बाहेर निकळ पडो भ्या.
हा हा हा
वर सर्व हमेन वर तळमळ हमेन बी सहन कोणी बी वर सर्व हम काम करायचा.
हा
आणि जे व्यक्ती जे मनख्या लोकून पिसा then समजा इलेक्शन हाई करायचं उमेदवार, वो उमेदवार लोकून पिसा then का हाई कर सकत बा तो.
हा हा म्हणजे તમાર તમારે કેવું असोच समजा की समाजेरो नेता जे समाजे कंती लेताही निवडणूक लढ सकत, हाऊ समाजेरो नेता वको सके नाही समजा, पण जे समाजेरो नेता वक सकत हावर समाज विवेच सकत.
हा हम्म हा वक सके. हा हा
पण તમારે કેવું એ પણ વિશ્વાસ છે તમારો સમજા કે આપણો સમાજ આપણે કંદી ધીરે રૂપિયા, પાંચ રૂપિયા, દસ રૂપિયા વર્ગણી લેતા जर निवडणूक लढरो करताय તમારે માત્ર વિશ્વાસ છે.
हा वा हा हम्म
मेन भैया ठीक છે, તમાર સમાજેર જે સમાજ નેતા હુબરો છે, આપણે સમાજેર નેતા છે, હાઉ સમાજેર નેતા નિશાની વગેરે કઈ છે?
हा हा
કઈ કઈ છે?
निशाणी છે ને બ્યા निशाणीच और निशाणी जहाज छ जहाज.
हा, पण भैया वो नेमका जहाजच निशाणी का आली ते?
आणि जहाज निशाणी तो मळी हुई चीज आपण लिधे कोणी पण सेवा बाहेर एक म्हणजे जुरी राजार जे जहाज लोटवतो आणि ऊ जहाज लोटवतो ऊच सेवा भायाच दिनोच की वरच कृपाच वरच म्हणजे मन फेरोच ऊ बी देखोच तिरकी नजरेती करताना आपले सारी म्हणजे
हा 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 हो हा हा म्हणजे समाजे रे તમારે समाजे माई आपले समाजे माई की जुरी राजारो नाव डुबरी ती आणि उस सेवा भाया जो कोणी रुई गडेम बेसन जहाज लोटवतो आणि आज हाऊ निशाणी आपले भाया नामे ती आपले संदेश भियावून निशाणी करून मळगीच.
हा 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 मळी हुई मळी हा
पण તમારે પર આપણે ठाम विश्वास की जेणेकरून आपण जहाज डुब कोणी.
हा कोणी डुबेच वाळ कोणी का वो टाइम ना दी दिस अढाईस किलोमीटर अंतरे पडती जर हात लगान लोटमेलोच तो ई बी वरच देणगीच हनुमकुचू आणि ऊ बी समाजे सारू लोट सकच लोटेवाळो छ.
हा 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 हाव हा आणि मेन ठीक भैया आत्रा केताणी हाई તમારું જે કામ કરે છો हाई તમાર सेम शंभर टक्का शुभवेय.
हा हा हा
आणि आत्रा केताणी मग आणि आबा તમારે તે हातभार जे करे छो हातभारे તમાર नेमका वर्गणी कतरी वेगळी जाबेलो.
हा हा वर्गणी आबेलगु हम जे करते हिंद्रेचा रातदाड फळते तो एकोणतीस हजार रुपया वीच आणि आजी सुरुवात चालूच हमार आज ती उजी आज सवार परमेदाडे एक दी दाडे महामऊ जास्तीत जास्त कतरा विह.
हा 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 मैं भैया ये एकोणतीस हजार छो बसमा काही केरेच होतं ये माहित તમારા मोठे मोठे ठेकेदार भी है, खाली मोठे नोकरी वाले भी है, वो देते नहीं भी है, असे लोग सगळे
हा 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 नाही आप सध्या वशे काही दिने कोणी सध्या. हा
एकदम नाका काम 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 करे वाला लोग समजा.
हा एकदम हेटेर लेवले काम करेवाळा एकदम ना.
हा म्हणजे जेणेकरून તમારે बिगारी काम करेवा, मिस्त्री काम करेवा, एक खडी फोडेवा असे लोक आणि असे आणि असे लोक असताना તમારે जो कोणी एकोणतीस हजार छो रुपया तुम जमा किदे छो, धन्यवाद भैया.
हा बिगारी मिस्त्री काम करायचं खडी फोडवा हा तडके काम करायला लोक ते. हा हा
आणि हाई તમારે समजा आज मुंबई में आज मुंबई में समजा बारा गामार बारा लोक आता नाही कोणसे कोणसे जिल्हा समजा आता नाही समजा आणि से जर समजा તમારે अतिरिक्त समाज सारू कळकळ है तो भगवान करून शंभर टक्का તમારે जो कोणी हाई जहाज डुबेवा कोणी आणि हाई शंभर टक्का सक्सेस व्हायचं.
हा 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 वा वा हा जय.
जय सेवालाल. मेन भ्या अब हाई जे समजा તમારા अब निवडणुकीला समजा ही चालू होतं अपेक्षित लढा लोकसभा निवडणुकीत लढ छो तो આપણે समाजे माहिती कतरा असे मनख्याचं जमीन करतो આપણે समाज सारू लढ छो.
हा वा वा हा ठीक. वो આપણે હવે સમાજ म्हणजे इलेक्शन उभराळा मनख्या येच पेलो असोच की गोर गोरुमाई कुंवारो रेन काम करायलो पेलो हिरा वो प्राध्यापक संदेश भिया चव्हाण ये उभरेचे हिंगोली जिल्हा भिया आणि यवतमाळ वाशिमे प्राध्यापक अनिल भिया राठोडचं ये उभरेचं आणि बीड जिल्हामय संपत चव प्राध्यापक संपत चव्हाण भिया ये बी उभरेचं आणि येनुसारू रातन दाडा हम फळताणी ये जे बी काही वच पाच सहा हजार जे बी जे वच गोळा करताणी आपण वरून वो आईनच आहे वरून इलेक्शन म्हणजे अंग पिसा लागे वाळाचं.
हा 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 कुणशी हा भ्या हा हा हो हा हा तम हाई काम काम छुट्टी करताय काम करो छो की तम काम करे बाद में काम करो छो?
काम कर थाणीन काम करायचा अगर न काम हो.
તમે જો ટાઈમ તું તમે તમે જો ટાઈમ મળે ચશ્મા સાંજ સાંજ છુટ્ટી વેર બાદે માં તમ રાત રાત લોકો કોણ ફરો છો?
हा हा रात हमें दन दिखारोच भ्या ये टाइम हमें रात दन दिखारोच कारण का वेळ कमीच.
हा, आज तम कधी बोल रहे नेमका?
हम छे गे वसई तालुका ती बोल हम केसुला तांडे वसई वेस्टे माई सारी एक ये जागा मीटिंग लेतानी हम भळतानी
हा हा, तो तम म्हणजे की मतलब તમારે की वसई कटमाळो समजा તમારો એક ईच लढा समजा एक आणि तम वसई कटमाळे गंदी तम एकोणतीस हजार छो रुपया जमा कर नाखे आणि तम जो कोणी आता समजा आत्ती अंग हानूच करे वाचो.
वस हा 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 जमा करना के
आणि देखो भैया आज हम समजा वसई कटमाळे गंती आज एकोणतीस हजार छो रुपया जमा केलेचा रातंदन काम करेवा बिगारी मनख्या एक बाई एक बाई तीन सौ रुपया काम करेवा बाई समजा संदेश बिहार समजा आदरे सारू आपल्या समाजे सारू तीन सौ रुपया दे सकत.
आती अंग हं हानू करेचा
तो जर समजा कोई क्लिप देख रे तो हाव प्रत्येक मनख्याने विनंतीच सेवा बाहेर समजा समाज सोगन खान कुजू की बा तुम्ही दस रुपया पाच रुपया पचास रुपया दी हजार पाच हजार जे तुम्ही काही पुरवस जे काही देता आवच जो कोई हातभार लगाता नाही संदेश भिया निवडून लायरो संदेश भिया निशाने जहाज आणि सेन करता कुजू संदेश भियाच कोणी आपण तीन मनख्याचं संदेश भिया अनिल भिया आणि संपत भिया हे तीन मनख्याचं आपला आसरू की जेणेकरून आपल्या समाजे सारू रातन दन लढेवाळ.
आपणे ती.
आज आपण समजा स्वतंत्र वेतानी बहात्तर वर्ष वेगे आणि बहात्तर वर्षे माही आज लोक आपले समाजेनं समाज करून ओळखे कोणती लोक समाजाने एकी किदे कोणती प्रत्येक गामेन जो वेगवेगळे नामे ती ओळखच आपल्या समाजाने एक जाग लाय कोणती आणि हे फक्त एक जाग लाय आहे तीनच मनख्याचं की आणि तीनच मनख्यान जर समजा तम सेवन सपोर्ट किदे सेवन हातभार लगाय तो તમાર सेवालाल जरूर नक्की करेवाळ आचो करेवाळ. आणि जय सेवालाल, जय सेवालाल.